शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त वीस रुपयाची एक जादुई बॉटल कसं काम करते ऊसाची पाचट कुजवण्यासाठी किंवा मग तुमचा शेतातील काडी कचरा कुजवण्यासाठी किंवा मग तुम्हाला जर फक्त साठच दिवसामध्ये आपलं शेणखत बनवायचं असेल एकदम टॉपचं, तर नेमकं हे कसं बनवायचं आणि कसं काम करायचं हे सगळं माहिती पाहिजे असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या युट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. जर तुम्ही ऊसाची पाचट जाळत असाल किंवा कापसाच्या पळाट्या जाळत असाल किंवा तुमच्या शेतातील जो काडी कचरा आहे, पालापाचोळा आहे, तो जर तुम्ही जाळत असाल तर सावधान, तुम्ही तुमच्या शेतीचं नुकसान करत आहात. तुम्ही त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या ऐवजी तुम्ही त्या मातीचं, पिकाचं आणि स्वतःचंही नुकसान करत आहात. मित्रांनो, जर तुम्हाला हे नुकसान थांबवायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त वीस रुपयामध्ये जे मिश्रण बनवणार आहोत हे मिश्रण मातीला बी जिवंत करणार आहे, तुमची सगळे प्रक्रिया एकदम फास्ट कुजवण्याचं कामही करणार आहे आणि मातीमध्ये खत म्हणूनही ते काम करणार आहे. तर हे मिश्रण बनवायचं कसं, याला वापरण्याची पद्धत, काय काय साहित्य लागते आणि याचे काय फायदे आहेत, कशा पद्धतीने वापरता येईल, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला हे कल्चर बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते ते बघूयात. आता तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये ही जी बॉटल आहे हिच्यावर वेस्ट डिकम्पोजर असं लिहिलेलं आहे आणि अगदी फक्त वीस रुपयामध्ये ही बॉटल ऑनलाईन मला उपलब्ध झाली आहे ॲमेझॉनवर. जर तुम्हालाही पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकही देतो. तर हे वेस्ट डिकम्पोजरची एक बॉटल आजच्या आपल्याला हे कल्चर बनवण्यासाठी लागणार आहे. आता हे वेस्ट डिकम्पोजर शेतकरी मित्रांनो, आपण जे दुसरं साहित्य घेतलंय ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. आत्ताच आपण बघितलं की ह्या वेस्ट डिकम्पोजर कल्चरमध्ये लाखोच्या संख्येनं बॅक्टेरिया आणि उपयुक्त सूक्ष्मजीव आपल्याला पाहायला मिळतात एक्स्ट्रॅक्ट केलेले. तर तर ह्या सूक्ष्मजीवांना जगण्यासाठी किंवा खाण्यासाठी, खाद्य खाण्यासाठी त्यांचं कार्बन हे मुख्य खाद्य असतं. त्या कार्बनचा जो मुख्य सोर्स आहे तो आपण घेतलेला आहे. आता याच्यामध्ये गुळ आपल्याला माहितीच आहे की जे ऊसाचा ऊस असतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणामध्ये सुक्रोजचं प्रमाण जास्त असतं, जे की कार्बनचा मुख्य सोर्स आहे. मग त्या गुळा ऊसापासूनच आपलं हे गुळ बनलेला असतो. तर हा नैसर्गिक गुळ आपल्याला शक्यतो काळ्या रंगाचा जितका मिळेल तितका आपल्याला हा दोन किलो गुळ लागणार आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ही एक डिकम्पोजरची बॉटल आणि हे दोनच जर असेल आणि त्याच्यानंतर आपल्याकडं एक दोनशे लिटरचा ड्रम लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिश्रण ढवळण्यासाठी एक लाकडी काठी लागणार आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरीही तुमचं फक्त एवढं भागत आहे. पण मी एक ॲडिशनल घटक याच्यामध्ये घेत आहे, तो म्हणजे ताक. आता आपल्याला माहिती आहे की ताक हे अगदी स्वस्त, सर्वात स्वस्त आणि सर्वात प्रभावी असं बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचे स्पेसिस असते भरपूर जास्त प्रमाणामध्ये. तर आपण हे शिळं असं चार पाच दिवस आंबलेलं आंबट वास येणारं ताक आपण दोन लिटर घेतलेलं आहे. तर मी सामग्री परत एकदा सांगतो. हे डिकम्पोजर बॉटल, दोन किलो गूळ, त्याच्यानंतर दोन लिटर ताक, त्याच्यानंतर एक ड्रम, याच्यात दोनशे लिटर पाणी आणि ढवळण्यासाठी एक काठी आणि हे पूर्ण मिश्रण झाकून ठेवण्यासाठी एक सुती कपडा, एवढं साहित्य लागते. आपण आता काय करू, ही लगेच प्रक्रिया बनवण्यासाठी चालू करूया.
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फ्रेश एकदम नळाचं पाणी दोनशे लिटर बॅरलमध्ये भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो आपण दोनशे दोन किलो गूळ केलं तर त्याचं पाणी करायचं आहे आणि तो गूळ पाण्यात मिक्स करायचा आहे आणि तो मिक्स केलेला गूळ आहे तो लाकडी काठीच्या साहाय्यानं पूर्ण एकदम पाणी ढवळून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आपली ही डिकम्पोजर कल्चरची बॉटल. आता याच्यात बॅक्टेरिया बुरशी असते, त्याच्यामुळं त्याला लाकडी काठीच्या साहाय्यानं ह्याच्यातलं कल्चर बाहेर काढायचं आहे आपल्याला. याची नाकाला सहन न होणारा असा वास येतो, त्याच्यामुळं त्याला व्यवस्थित धुवून त्याचं धुवून सगळे एकदम क्लिअर ती बॉटल करायची आणि आपल्याला टाकायची. त्याच्यानंतर जे आपण ताक घेतलंय ते ताक त्या ड्रममध्ये टाकायचंय आणि हा जो ड्रम आहे तो जे कल्चर आहे आपलं ते व्यवस्थित लाकडी काठीच्या साहाय्यानं सगळं एकजीव करून घ्यायचंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही इथं पाहू शकता दोन दिवसानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्याला भरपूर अशी बॅक्टेरियाची ग्रोथ इथं पाहायला मिळत आहे. हे द्रावण दोन दिवसानंतर त्याचं संख्येचं मल्टिप्लिकेशन सूक्ष्मजीवांचं कोट्या कोट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. फर्मेंटेशन किंवा किण्वनची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला व्यवस्थित चालू आहे असं दिसतंय.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे डिकम्पोजर कल्चर बनवायला ठेवलं होतं त्याला आता सात सात दिवस पूर्ण झाले. तर तुम्ही बघू शकता आता मी याला सावलीलाच ठेवलेले, दिवसातून याला दोन वेळेस पूर्णपणे दोन मिनिटं ढवळीत होतो. तर हे आता आपलं सात दिवसानंतर वापरण्यासाठी पूर्णपणे असं तयार झालंय, तुम्ही बघू शकता. आता ह्याचा हलका आंबट गोड वास असा आपल्याला येतोय आणि हे आपलं आता सात दिवसानंतर आता तयार झालंय. आता आपण काय करूयात, याचा वापर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल आणि नंतर याचे काय काय फायदे आहेत आणि आपण याला किती प्रमाण वापरायचे, समजा फवारणीसाठी घेत असतो किंवा ड्रिपसाठी किती प्रमाण घ्यायचे, हे आपण थोडक्यात पाहूयात.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला याचा वापर तुमचं शेणखत कुजवण्यासाठी करायचा असेल तर हे जे आहे तुम्ही पहिले शेणखताचा तो तुमचा ढीग लावलेला आहे त्याच्यावर पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून त्यातली सगळी हीट बाहेर निघन. आणि अशा प्रकारचे तुम्हाला खड्डे त्याच्यामध्ये करायचे आहेत. बघा, लाकडी काठीच्या साहाय्यानं खड्डे करायचे आहेत आणि या खड्ड्यामध्ये एक लिटर डिकम्पोजर आणि पन्नास लिटर पाणी मिक्स करायचं आहे आणि खड्डे पूर्णपणे त्या उकंड्यावर किंवा तो जो तुमचा शेणखताचा ढीग आहे त्याच्यावर असे खड्डे बुजायचे तर आणि प्रत्येक जागेवर असा खड्डा करायचा आहे, जेणेकरून सर्व ठिकाणी आपलं हे डिकम्पोजर कल्चर पोहोचन आणि आपलं शेणखत हे आपल्याला साठच दिवसामध्ये एकदम कुजलेलं आणि एकदम फास्ट असं आपल्याला पाहायला मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, आपण या डिकम्पोजर कल्चरमध्ये किंवा ह्या वीस रुपयाच्या बाटलीत काय घटक आहेत ते थोडक्यात पाहूयात. याच्यात उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत, बॅक्टेरिया, फंगाय, सेल्युलोज व लिग्निन तोडणारे जीवाणू आहेत, खूप सारे एन्झाईम आहेत, नैसर्गिक सूक्ष्म पोषक घटक आहेत. हे काय काम करतात? शेण, पालापाचोळा, काडी कचरा लवकर कुजवितात, माती जिवंत करतात आणि सेंद्रिय खत तयार करण्यास मदत करतात. त्यानंतर ह्याचा अजून काय वापर करता येतो आपल्याला डिकम्पोजर कल्चरचा? शेतातील काडी कचरा कुजवण्यासाठी जो वापर करता येतो. मग याचं प्रमाण काय? एक लिटर डिकम्पोजर प्लस शंभर लिटर पाणी घ्यायचं आणि पिकांचे जे अवशेष आहेत काडी कचऱ्यावर त्याची फवारणी करायची. वीस ते पंचवीस दिवसातच आपल्याला ते कुजलेलं पाहायला मिळतं.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिकावर फवारण्यासाठी काय प्रमाण आहे, ते एक लिटर डिकम्पोजर प्लस वीस लिटर पाणी अशा ह्यानं आपल्याला फवारणी करायची. आणि याचा आपल्याला असा फायदा होणार आहे की जी आपली अपायकारक बुरशी म्हणजे जी घातक बुरशी पिकावर वाढली त्या बुरशीचं सुद्धा नियंत्रण आपल्याला याच्याद्वारे होणार आहे. आणि याची फवारणीची वेळ आहे सकाळी किंवा सं सायंकाळी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण या डिकम्पोजर कल्चरचे काय काय फायदे थोडक्यात पाहूयात. ह्याचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा फायदा जो की मला खूप आवडतो तो म्हणजे याला परत एकदा ती बॉटल घेतली आपण की त्याला विकत घ्यायची गरज नाही. आपण जे बनवले कल्चर त्याच्यातलंच थोडंसं विरजण आपल्याला ठेवायचं पाच एक लिटरपर्यंत, आणि परत त्याच विरजनामध्ये काय करायचं, दोनशे लिटर पाणी टाकायचं, परत दोन किलो गुळाचं पाणी करून टाकायचं आणि असलं तुमच्याकडचं ताक बी टाकायचं. आपलं परत सात दिवसानं कल्चर बनतं, तुम्ही परत विरजण ठेवायचं. म्हणजे असं आपल्याला सुरूच ठेवता येतं, परत विकत घ्यायची गरज नाही. त्याच्या व्यतिरिक्त ह्याचे फायदे, माती जिवंत होते, उपयुक्त जीवाणू वाढतात, त्याच्यानंतर काडी कचरा लवकर कुजतो, अवशेषांची समस्या कमी कमी होते, त्याच्यानंतर मातीचा कस वाढतो, सेंद्रिय घटक वाढतात, त्याच्यानंतर पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, मुळांची वाढ चांगली होते, हानिकारक बुरशीवर अप्रत्यक्षपणे नियंत्रण ठेवतं, खताचा खर्च कमी होतो कारण सगळे जे जमिनीतले उपयुक्त घटक आहेत ते उपलब्ध उपलब्ध करून द्यायचं काम करतं, त्याच्यानंतर खताचा खर्च कमी होतो आणि एकदम पर्यावरणपूरक व सुरक्षित असा हा उपाय. तर तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण न कुजलेलं किंवा अर्धच कुजलेलं शेणखत टाकल्यामुळे आपल्याला पिकाचं नुकसान पाहायला मिळतं. पाचटही आपण जाळत असतो, त्यामध्ये आपलं बऱ्यापैकी नुकसान होतं. तर अशा प्रकारे आपण डिकम्पोजर कल्चरचा वापर करून आपलं जे खत आहे किंवा आपलं माती जे जिवंत करणारं हे कल्चर आहे याचा वापर करून आपण त्याचा फायदा घेऊ शकतो. अगदी कमी पैशात उपलब्ध होते. असे प्रयोग आपल्याला करणं काळाची गरज आहे, कारण शेणखत फास्ट कुजवणे कुजवलं तीन महिन्यातच जर बनलं तर आपल्याला त्याचा लगेच वापर करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं जे नैसर्गिक शेतीचं कृषी मित्र अनंत हे चॅनल आहे ह्याला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.